नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Learn With Me या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका. आज 13 ऑक्टोंबरला जो पेपर होणार आहे वर्ग 8चा इंग्लिशचा पॅटचा पेपर. विद्यार्थी मित्रांनो, 100 आणि 1000% हाच पेपर तुम्हाला जसाचा तसा ॲज it is तुम्हाला एक्झाममध्ये येणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजीपूर्वक मी काय सांगतो ते ऐकायचं आहे. पुराचा पुरा पेपर हा पार्ट 1 आहे. पार्ट 2मध्ये अजून दुसरा हाच पेपर कवर केला जाईल. व्हिडिओ लंबा होऊन जातो, त्यामुळे मला दोन पार्टमध्ये डिवायडेड करावं लागतं. आता फर्स्ट पार्टमध्ये आपण बघणार आहोत. हा बघा, इथे इंग्रजीचा 8वीचा पेपर दिलेला आहे. 13 ऑक्टोंबरला ॲज it is हाच पेपर तुम्हाला येणार आहे, सिम्युलेटेड pat paper 1 2024-25. तर पहिला प्रश्न आपल्याला येतो रायटिंग सेक्शनचा. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? Prepare a word chain of noun being with this given. Okay, तर बॉयसाठी काय आलेलं आहे? येलो आणि वुल्फ. लॉयनसाठी काय आलं आहे? नेस्ट आणि टायगर. ओके, क्वेश्चन नंबर बीमध्ये काय करायचं? Write a past form of following any verb. Okay, राईटचं रोट आहे, लुकचं लुक आहे, कॉपीचं कॉपीड आहे, टेकचं टूक आहे. याचं व्हर्ब फॉर्म लिहायचं आहे आपल्याला, V3 लिहायचं आहे, V3. Okay, make एकदम the following word आणि टू. स्टेटचं टेस्ट येतं, थिंगचं नाईट येतं आणि टेनचं नाईट येतं. ओके, आता हा आपल्याला ग्रुप डीमध्ये आपल्याला डी ॲक्टिव्हिटीमध्ये हा बॉक्स फिल करायचा आहे. हा जसा तसा फिल करा विद्यार्थी मित्रांनो, हाच पेपर उतरणार आहे. नंतर पॅराग्राफ आलेला आपल्याला, पॅराग्राफकडे बघायचं आपल्याला. ओके, त्यानंतर आपल्याला क्वेश्चन नंबर एमध्ये ट्रू आणि फॉल्स लिहायचं आहे. ट्रू आणि फॉल्स दोन सेंटेन्स दिले. Soldiers were the six direction capture हा ट्रू आहे. त्यानंतरचं 2 नंबरचं वाक्य फॉल्स आहे. हे जसं असेल. आता आपल्याला हे एक वेब दिलेली आहे, तिची आपल्याला पूर्ण करायचे आहे दोन याच्यामध्ये. Complete the following web. Okay, तर ही आपण पहिलं केलं आहे lion was caged took him person. Okay, हे झालं. Write a opposite from the words. Opposite word लिहायचं आहे. लोचं हाय होतं, स्ट्रॉंगचं वीक होतं, बाउंडचं रिलायन्स होतं आणि सिटीचं विलेज होतं. हे ऑपोजिट वर्ड आहे. तुम्हाला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑपोजिट वर्ड म्हणजे काय असतं तर. ओके, त्यानंतर do as direct करायचं आहे आपल्याला की इथं कोणतं सेंटेन्स बसेल. Select the question tag. Question tag करायचा आहे. He felt weak and dismayed. इथं उत्तर सी इन विद्यार्थी मित्रांनो, सी इथं दिलेलं आहे मी उत्तर. त्यानंतर आपल्याला क्वेश्चन नंबर 5मध्ये 5 मार्कासाठी पोयम आलेली आहे, ते आपल्याला रीड करायचं आहे आणि त्यावर आन्सर करायचे आहे. ही पोयम पूर्ण तुम्ही व्यवस्थितरित्या रीड करून घ्या. यावरच प्रश्न आलेला आहे, त्याचं मी उत्तर खाली दिलेलं आहे, काही टेन्शन नाही. The little of the poem काय आहे, the title of the poem काय, try again. The poem is compose by कोण लिहिली आहे? H C Hickson. Okay, blank is repeated experience poem. Answer काय आहे? Try again. Try again is repeated poem. Question number 4, the lion you like the most. Answer time will bring you. वेळ कोणासाठी परत येत नाही. विद्यार्थी मित्रांनो, हे झाले याचे उत्तरं. पुढचा पेपर लवकरच मी पार्ट 2 अपलोड करतो. चॅनलला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.